नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर नक्की हे करायला पाहिजेच. सकाळी प्राप्तकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ असं म्हणावं आणि माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं सांगावं. घरातून बाहेर पडताना म्हणा श्री स्वामी समर्थ आणि माझ्यासोबत तुम्हीही चला असं म्हणावं. कधी तुम्हाला खूप रडू येत असेल तर स्वामींना सांगा, मला पोटाशी धरा. तुम्ही खूप आनंदात असाल तेव्हा म्हणा, स्वामी माझी तुमच्यावर खूप श्रद्धा आहे. तुम्ही काही कामे करता तेव्हा म्हणा श्री स्वामी समर्थ आणि मदतीला या असं म्हणावं. तुमच्या हातून काही चुकत असेल तर तेव्हा म्हणा श्री स्वामी समर्थ आणि मला क्षमा करा असं म्हणावं. तुम्ही रात्री झोपताना स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करा आणि म्हणा, स्वामी तुमच्या मायेचे उबदार पांघरून माझ्यावर घाला. श्री स्वामी समर्थ यांनी सांगितलेले काही उपाय आहेत ते नक्की पाळावेत. एक, रोज एक अगरबत्ती लावावी आणि ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाचा जप करावा. असे केल्याने तुमच्या जीवनातील अनेक समस्या कमी होतील आणि त्या अगरबत्तीची रक्षा आपल्या घरातील सर्व लोकांना कपाळावरती लावावी. दोन, घरात कोणी आजारी असेल तर ती राख त्याला लावावी. त्याचप्रमाणे जेवताना आपले तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. तीन, जेवण करताना ताट हातात घेऊन जेवू नये. चार, वडाच्या पानावर तुमची इच्छा लिहून वाहत्या पाण्यात सोडून दिल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पाच, सकाळी बेलाच्या पानावर पांढऱ्या चंदनाचा टिपका लावा आणि तुमची इच्छा सांगून शिवलिंगाला अर्पण करा. सहा, नवीन लाल सुती कपड्यात नारळ बांधून वाहत्या पाण्यात सोडल्यास मनोकामना पूर्ण होतात. सात, तुळशीच्या रोपाला रोज पाणी द्या, पण रविवारी पाणी देऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.